नमस्कार साक्षीदार न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे वंचित बहुजन आघाडीच्या महिला कार्यकर्त्या आक्रमक संपदा मुंडे यांच्या आत्महत्यानंतर रुपाली चाकणकर यांनी केलेल्या अपशब्द वक्तव्याचा आज अकोल्यात तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे वंचित बहुजन आघाडीच्या महिला कार्यकर्त्या आक्रमक झाल्या असून त्यांनी आगळ्या पद्धतीने निषेध नोंदवला आहे महिलांनी साडीवर निवेदन लिहून ते जिल्हाधिकाऱ्या मार्फत गृहमंत्र्यांना पाठवण्याचा निर्णय घेतला आहे या अनोख्या आंदोलनाद्वारे रुपाली चाकणकर यांच्या वक्तव्याचा निषेध करत त्यांच्या विरोधात कठोर कार्यवाहीची मागणी करण्यात आली आहे आमची मागणी असं आहे की रुपाली तई चाकणकर या महिला आयोगाच्या म्हणजे अध्यक्ष असल्यानंतरही त्यांना एका महिलेबद्दल सहानुभूती भीती नाहीये आणि डॉक्टर संपदा मुंडे जे अपशब्द वापरले आहेत त्यांच्याबद्दल आमच्या मनात हा खूप रोष आहे त्यांच्या वतीने आम्ही हा निषेध जाहीर करायसाठी आज साडीवर आम्ही आंदोलन करत आहोत निवेदन देतो